सोलापूर जिल्हा परिषद आणि अंतर्गत बार्शी तालुक्यातील 6 जिल्हा परिषद गट आणि 12 पंचायत समिती गणाच्या सार्वत्रिक निवडणूक ही येत्या 7 तारखेला मतदान आहे आणि जाहीर झालेलं असताना मध्येच या महाराष्ट्राला शोकसागरात बुडवणारी एक दुःखद घटना घडली. ती म्हणजे आमचे सर्वांचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अनेक वर्ष ज्यांनी काम पाहिलं, ते माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध असलेले नेते अजितदादा पवार यांचं अपघातामध्ये दुःखद निधन झालं आणि सर्वांच्या काळजाला चटका लावून दादा आपल्यातून गेले. मी माझ्या बार्शी तालुक्याच्या वतीनं, माझ्या सर्व सहकारी मित्रांच्या वतीनं, कुटुंबियाच्या वतीनं त्यांना मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी भगवंत चरणी प्रार्थना करतो. जरी या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्वजण अतिशय जड अंतःकरणानं या निवडणुकीला सामोरं जातो आहोत. शासकीय दुखवटा असल्यामुळे आणि एकूणच प्रचाराचे दिवस अत्यंत कमी असल्यामुळे आपणा सर्वांपर्यंत पोहोचणं खूप अवघड म्हणण्यापेक्षा थोडंफार अशक्य झालेलं आहे. त्यामुळं या माध्यमातून मी आपल्याला काही माझं मनोगत या निमित्तानं सांगतोय.
या निवडणुका एकतर जवळपास 4-5 वर्षांनी होत आहेत आणि मधल्या काळात संपूर्ण प्रशासकीय कारभारामुळे एक शैथिल्य कारभारात आलेलं आणि त्याच्याही आधी 5 वर्ष अतिशय गलथान असा कारभार पंचायत समितीमध्ये होता बार्शीच्या. आणि जिल्हा परिषदेचा कारभार किंवा पंचायत समितीचा कारभार यामध्ये एक प्रकारचा एक खंड पडल्यासारखा असा हा कारभार त्या ठिकाणी आपण पाहिला. कारभारच नव्हता, नुसतं पुढे मागील पानावरून पुढे चालू म्हटल्यासारखा हा कारभार होता. परंतु ह्या स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, झेडपी हे अत्यंत सक्षम असणं गरजेचं आहे. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब, पवार साहेब यांच्या मार्गदर्शनातून या संस्थेमधनं ग्रामीण नेतृत्व तयार व्हावं आणि त्यांनी लोकांपर्यंत जाऊन लोकांच्या अडीअडचणी सोडवाव्यात, ही खरी या पाठीमागची राज्यकर्त्यांची तत्कालीन भूमिका होती. आणि या निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी, जवळजवळ जिल्हा नियोजन मंडळाचा बहुतांश निधी हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोकांपर्यंत लोकांच्या महत्त्वाच्या कामासाठी खर्च होत असतो आणि त्याच्यावर लोकप्रतिनिधीचं नियंत्रण, नजर असावी लागते. का त्याच्या माध्यमातून तो योग्य ठिकाणी खर्च झाला का नाही तो पाहावा लागतो. आणि अनेक कामं म्हणजे विशेषतः गाभा क्षेत्रातील जो पिछडा वर्ग आहे त्यांच्यासाठीच्या योजना नीट राबवल्या जातात का नाही, त्या योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचतात का नाही, ह्या सगळ्याचा एक कामाच्या संदर्भात मध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करण्याची संधी ही लोकप्रतिनिधींना असते.
आणि या दृष्टीनं एक चांगले उमेदवार हे आपण निवडून दिले पाहिजे की ज्यांना सार्वजनिक कामाची आवड आहे, विजन आहे, दृष्टी आहे आणि ती नजर असली पाहिजे किंवा तो उद्देश आम्ही डोळ्यापुढे ठेवून आम्ही महाआघाडीच्या वतीनं सर्व उमेदवार घड्याळ, धनुष्यबाण आणि एका जिल्हा परिषद गटामध्ये मशाल घेऊन उभे केलेले आहेत. ते सर्वच्या सर्व सार्वजनिक जीवनातले अनुभवी उमेदवार आहेत, तरुण आहेत, हरहुन्नरी आहेत, कामाची आवड आहे आणि भ्रष्टाचारापासून लांब राहण्याची प्रवृत्ती आहे. खरं म्हणजे यांनाच का विजयी करावं महाआघाडीच्या उमेदवारांना, जे घड्याळ आणि धनुष्यबाण आणि मशाल हे चिन्ह घेऊन उभे आहेत, कारण ते एकतर माझं मार्गदर्शन त्यांना राहणार आहे, त्यांना जिथं कामामध्ये अडचण येईल तिथं मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभारणार आहे. आणि गेले अनेक वर्ष या तालुक्यामध्ये विकास कामाचा नुसताच बोभाटा झाला, पण कुठंही दृश्य स्वरूपात ग्रामीण भागात चार दोन रस्ते सोडले तर विकास काम कशाला म्हणावं याची आता एक माझ्याही पुढं प्रश्नचिन्ह आहे. नुसते चार रस्ते म्हणजे विकास काम नाही आहे आणि झालेलं काम याचा दर्जा, ज्याला क्वालिटी, ती सुद्धा असली पाहिजे, कारण हा जनतेचा पैसा अशा कामामध्ये योग्य पद्धतीनंच खर्च झाला पाहिजे की ज्या कामाचा अनेक वर्ष लोकांना फायदा होत असतो. मी पाहिलं मधल्या काळात काही बंधारे असे झाले की पहिल्या पावसात, म्हणजे अतिवृष्टीत म्हणत नाही, पहिल्या पावसातच ते वाहून गेले. काही रस्ते मी पाहिलेले, विशेषतः आमचा रातंजन ते धामणगाव किंवा मळेगाव ते वैराग रस्त्यावर पिंपरीपर्यंतचा फाटा, त्याच्या पुढचा, हे रस्ते झाल्यावर कुठलाही पाऊस नसताना सुद्धा 6 महिन्यातच ते उखडले गेले. मग अशा कामा असा पैसा खर्च होणं हे खरं म्हणजे दुर्दैवी अशी घटना आहे.
त्या कामाची क्वालिटी पाहिजे, अनेक वर्ष त्या काम टिकलं पाहिजे. उदाहरणच द्यायचं झालं तर मी 85-86 मध्ये निवडून आल्यानंतर जे आमदार कोट्यातून आमच्या श्रीपद पिंपरीला हनुमान मंदिराच्या पुढच्या बाजूला सभागृह बांधला, एक उदाहरण म्हणून सांगतो. आज 40-45 वर्ष ते त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं आजही आपल्याला तिथं दिसेल. लोकही दरवर्षी 2-3 वर्षांनी त्याला रंगरंगोटी करतात स्वखर्चानं. अशा पद्धतीचं काम झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी योग्य ते लोकप्रतिनिधी त्या भागातून निवडून गेले पाहिजे. सिंचनाचे काम आहेत, विजेचं काम आहे, रस्ते, पाणी पुरवठा योजना. आपल्याला सांगायला हरकत नाही की मी आमदार म्हणून, मंत्री म्हणून या गावात, या तालुक्यातल्या जवळपास प्रत्येक गावात पाणी पुरवठा योजना मंजूर करून पूर्ण केलेल्या आहे. काही काही ठिकाणी तर दुष्काळाच्या वेळेस मधल्या काळात 40 वर्षात दुष्काळाची परिस्थिती 2-4 वेळा निर्माण झाली, त्याही वेळेस तो पाण्याचा सोर्स आटल्यानंतर परत योग्य त्या ठिकाणी परत एकदा विहिरी खाणं, बोर करणं, अशा 2-2 3-3 वेळा दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर परत एकदा त्या योजना केलेल्या आहेत. पाणी पुरवठा मंत्री असताना तर जवळजवळ 100 गावामध्ये नव्यानं चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा योजना ह्या त्या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. आणि ते करत असताना मी कधी या गावची ग्रामपंचायत माझी आहे विचाराची का नाही हे कधीही पाहिलं नाही. विरोधातली ग्रामपंचायत असो किंवा विरोधकांनी सांगितलेलं काम असो ते कधी मी अडवलं नाही, किंवा विरोधी विचाराचा कंत्राटदार असेल तर त्याचं बिल सुद्धा मी कधी अडवलं नाही. तो काम करतोय, काम चांगलं केलं असेल तर त्याचं त्याला मोबदला निश्चितपणानं मिळाला पाहिजे, त्याच्यात आपल्यासारख्याने अडथळा आणू नये, ही माझी विचारसरणी आहे. आणि त्या दृष्टीनं माझे सहकारी तुम्ही निवडून दिल्यानंतर तिथं निश्चितपणाने त्याच पद्धतीनं वागतील याची खात्री मी या निमित्तानं आपल्याला देतो.
रस्त्याची काम आहेत. विजेच्या बाबतीत बोलायचं झालं तर या तालुक्यात फक्त 220 केव्हीचं एकच केंद्र बार्शी ठिकाणी होतं आणि खूप मोठा लोड शेडिंगचा प्रश्न त्या ठिकाणी येत होता. आणि त्यामुळं आज दादा आपल्यात हयात नाही, अजितदादांच्याच माध्यमातून वैराग येथे 220 केव्हीचं वेगळं केंद्र सुरू केलं आणि त्याचा फायदा तालुक्याला झाला. त्याचबरोबर ते छोटे जे सबस्टेशन आहे ते जवळजवळ 8 ते 9 सबस्टेशन कुठलाही गाजावाजा, नारळ, फीत वगैरे न कापता त्या संपूर्ण बार्शी तालुक्यात उभं केले. त्यामुळं त्या सर्व भागातला लोड शेडिंगचा जो प्रश्न हे सबस्टेशन न झाल्यामुळे येत होता तो पूर्णपणे प्रश्न आपण सोडवला. असे अनेक विकास काम, कोल्हापूर बंधारे असतील, मी पहिल्यांदा सुरू केलं 85ला निवडून आल्यावर, ते अखंडपणे ती योजना पुढं शासनाने सुधाकर नाईक साहेबांच्या काळात पाणी अडवा जिरवा, दादांच्या काळात, वसंत कैलासवासी वसंतदादाच्या काळात त्या योजना मी अत्यंत काळजीपूर्वक अशा या तालुक्यामध्ये राबवलेल्या आहेत. नुसत्या या कामापुरतंच नाही तर शैक्षणिक बाबतीत सुद्धा अनेक त्यावेळेस जे जे सहकारी माझे शाळा सुरू करू इच्छित होते गावातमध्ये त्यांना सुद्धा शाळा मंजूर करून देणं शासनाकडून हे काम मी केल्यामुळं जवळजवळ बहुतांशी गावात बार्शी तालुक्यातल्या काही आता हातावर मोजण्या एवढी राहिली असतील, पण बहुतांशी गावात त्या ज्यांनी संस्था उभी केली त्यांना शाळा मंजूर करून दिल्यामुळं त्या शाळा सुरू आहेत. गेली कित्येक वर्ष त्याच्यातून अनेकांना नोकरी मिळाली, त्या शाळेचा विस्तार झाला, अनेक विद्यार्थी शाळांमधून पुढं शिकले, त्यांना आज 40 वर्षात पुढं गेल्यामुळं नोकऱ्या मिळाल्या, गावात मुलींना जागेवर शिक्षण मिळालं, बार्शीला यायची त्यांची जी गैरसोय व्हायची पूर्वी ती सगळी जागेवर शिक्षण मिळालं. मग गावात अनेक मुली शिकून मोठ्या झाल्या, नोकरीला लागल्या. अनेक शैक्षणिक वातावरण जे शहरापुरतं होतं ते संपूर्ण तालुक्यामध्ये निर्माण झालं. आणि या निमित्तानं कैलासवासी जगदाळे मामांचा एक आदर्श डोळ्यापुढे ठेवून या सर्व बाबी मी पूर्णत्वास नेलेल्या आहेत. बार्शीतल्या वेगवेगळ्या शिक्षण संस्था, तिथले कर्मचारी यांचे अनेक प्रश्न सरकारी दरबारी, त्यांना मदतच करण्याची भूमिका ही नेहमी माझ्याकडून राहिलेली आहे. म्हणजे मी त्यांना कधीही कुणाची अडवणूक केली नाही. उलट सढळ हातानं म्हणण्यापेक्षा सढळ मनानं त्यांना मी मदत केलेली आहे, त्यांच्या अडीअडचणी दूर केलेल्या आहे. आणि मी अभिमानानं सांगू इच्छितो, हे केवळ मामांचा आदर्श डोळ्यापुढं असल्यामुळं आणि त्यांच्या हाताखाली त्या शिक्षण संस्थेत मामांच्या माझं काही वर्ष शिक्षण झालेलं असल्यामुळं ते मी करू शकलो, हे मला आवर्जून या निमित्तानं सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर सिंचनाच्या बाबतीत मागाशी सांगितलं, या तालुक्यामध्ये निवडून आल्यापासून ते परवापर्यंत म्हणजे आजपर्यंत अनेक सिंचन प्रकल्प, म्हणजे एक पाथरी आणि कोरेगाव या ब्रिटिशकालीन धरणाला 100 वर्ष पूर्ण झालेली होती आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला होता आणि त्याचं आयुष्य पण जवळपास संपत आलेलं होतं. तर त्या ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भूकंप झाला, त्या भूकंपाच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या पाठीशी सारखं मी एक माझा पाठपुरावा चालू ठेवला आणि त्या दोन्ही धरणांना पुनर्जीवित करण्यासाठी त्याचं मजबूतीकरण आणि उंची वाढवणे यासारखं काम मी करू शकलो आणि त्या दोन्ही धरणांची उंची, मजबूती ही पुढच्या 100 वर्ष टिकेल अशा पद्धतीनं झाली. आणि शासनाच्या पूर्वीच्या पाणी अडवा जिरवा योजनेअंतर्गत अनेकांनी या दोन्ही तळ्यातला गाळ हा घेतला, काढून नेला. त्यामुळे अनेकांना त्यांची बरड शेतीसुद्धा चांगल्या माती टाकून एक सुपीक शेती, सुपीक रान त्या ठिकाणी झालं आणि साठाही या दोन धरणातला मोठ्या प्रमाणात पाण्याचा राहिला. त्याचबरोबर उजनीतनं पाणी आणताना उजनी आणि चांदणी या दोन धरणातनं पाणी असल्यामुळं बार्शी शहराला पूर्वीची पाथरीची योजना ही त्या ठिकाणी बंद झाल्यामुळे अनेकांना उचल पाण्यामुळे आज पांगरीपर्यंत, पांगरी असो, आमचं कुसळंब असो, बाबळगाव धरणातनं असो किंवा पाथरीच्या धरणातून पूर्ण बॅकवॉटरवर अनेक क्षेत्र पूर्वी नसलेली बागायत झाली आणि फार मोठी एक हरित क्रांती तिथल्या लोकांनी या पाण्याच्या, उचल पाण्याच्या जोरावर केली, हेही या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर बार्शी उपसा सिंचन योजना मध्ये मधल्या काळामध्ये गाजावाजा झाला, पण निधी काही फारसा म्हणावासा आला नाही. आणि माझ्या काळात मी सुरू केलेली आणि जवळपास बार्शीपर्यंत जी जी गावं आहेत तिथपर्यंत तो कॅनॉल आला आणि त्याच्या मधल्या जे अंतरपाट, म्हणजे अंतरपाट नाही, जे पाटपाण्यानं द्यायच्याऐवजी जयंतराव पाटील साहेब हे पाटबंधारे मंत्री असताना जरी मी त्या काळात आमदार नसलो तरी त्यांच्याशी पाठपुरावा करून या जिथपर्यंत कॅनॉल आलेला आहे तिथून अंतर्गत सगळं क्षेत्र भिजवण्यासाठी जी पाईपलाईनची काम आहे ती मोठ्या प्रमाणात सुद्धा मी करू शकलेलो आहे. त्याचबरोबर दुसरं ढाळे पिंपळगाव हे सुद्धा धरण, मग ढाळे पिंपळगाव, बाबळगाव, कळमवाडी किंवा मांडेगाव ही सगळी धरणं ही माझ्या आमदारकीच्या कार्यकाळातच त्याची मंजुरी, त्याचा निधी आणि ती पूर्णत्वास गेलेली आहेत, हेही या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर मराठवाड्याला तुळजापूरकडे जाणारं जे पाणी आहे ते बार्शी तालुक्यातूनच ते जात असल्यामुळं जवळगाव धरण त्याच्या कॅचमेंटमध्ये वरच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात छोटे प्रकल्प पाणी अडवायचे झाल्यामुळं म्हणावं असं त्या धरणात पाण्याचा येवा येत नाही आणि त्यामुळं या जाणाऱ्या पाण्यातून मराठवाड्याला या धरणामधलं जे तुटीचं पाण्याचं प्रमाण आहे, जी तूट पडलेली आहे, ती भरून देण्यासाठी सुद्धा या पूर्वी त्याचा सर्वे झालेला आहे आणि येत्या काळात निश्चितपणानं त्याच्यामध्ये सुद्धा लक्ष देऊन ते काम मार्गी लावण्याचं मी आपल्याला या निमित्तानं आश्वासित करू इच्छितो. आणि त्यासाठी आज आमच्या महाआघाडीच्या बरोबर एक उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आहेत आणि त्याचबरोबर आज ज्यांचा शपथविधी झालेला आहे त्या आदरणीय सुनेत्राताई या उपमुख्यमंत्रीसुद्धा आमच्या बरोबर आहेत आणि त्यांच्या सहकार्यातून निधीची कमतरता या तालुक्याला, तालुक्याच्या विकास कामाला पडू देणार नाही, हे मी अभिवचन आपणा सर्वांना या निमित्तानं देत आहे. त्याचबरोबर ग्रामीण विकासाची अनेक कामं ही या जिल्हा परिषदेच्या आणि शासनाच्या माध्यमातून गेल्या 40 वर्षात मी करू शकलेलो आहे. आणि म्हणूनच मला असं सांगावंसं वाटतं की या तालुक्यातील जनता ही सुज्ञ, विचारी, खऱ्या खोट्याचं मूल्यमापन करणारी असल्यामुळेच या खरोखरीच सुज्ञ अशा बार्शी तालुक्यातील जनतेनं जवळजवळ एक 4 पिढ्यांनी मला 7 वेळा निवडून दिलेलं आहे. हे या कामाच्या जोरावर मला मी निवडून आलो किंवा लोकांनी ही कामं पाहून मला निवडून दिलं 4 पिढ्यांनी, हेही मला अभिमानानं आज सांगावंसं वाटतं. एवढंच एक निवेदन माझ्या वतीनं माझ्या बार्शी तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींसाठी मी या निमित्तानं करत आहे, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या गटगणातल्या मतदारांसाठी.